नमस्कार, मी शीतल मोहोड देशमुख. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला या याच्यामध्ये बटव्यांवरचे, पर्समधले आणि छोट्या आडव्या पर्स, वेगवेगळ्या प्रकारच्या बटव्यांच्या याच्यावरचे डिझाईन्स मी दाखवणार आहे. तरी तुम्ही ते लक्षपूर्वक बघा आणि तुम्ही सेव्ह देखील करून ठेवू शकता. मी स्पेशली एक एक बटव्यांचं डिझाईन, पर्सचं डिझाईन असं टाकलेलं आहे. ह्या बटव्यांवर, पर्सवर जे डिझाईन्स टाकलेले आहे ते तुम्ही कशावर देखील काढू शकता. कुर्तीवर, फ्रॉकवर, ओढणीवर, साड्यांवर, असं कुठल्याही इथे तुम्ही हे डिझाईन काढू शकता. बेडशीट पेंटिंग असेल त्याच्यावर एक एक बुट्टा जरी असा तुम्ही दूर दूर काढला तरी पण असे पूर्ण बेडशीट तयार होईल. असे हे कशिदा स्टिचसारखे डिझाईन्स आहेत. तर तुम्ही हे पूर्ण असा कुठल्याही याच्यामध्ये वापर करू शकता. असेच मी अजून पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळे डिझाईन्स देखील अजून टाकणार आहे. मी ते वेगळ्या प्रकारचे बटवे केले होते, त्याच्यावर वेगळ्या डिझाईन्स टाकलेल्या आहेत. तर अशाच फक्त स्पेशली बटव्यांच्या डिझाईनचाच फोटो टाकेल, म्हणजे तुम्हाला ते आपण सेव्ह करून त्याचा पण दुसरीकडे तुम्हाला उपयोग करता येईल. असे तुम्ही याच्यामध्ये हे बटवे सेल करू शकता किंवा नुसतं डिझाईन्स करून देऊ शकता किंवा असे एक्झिबिशन्स करू शकता. हे असे बटवे पेंटिंग केलेले ठेवून आता सध्या खण कापडाच्या पर्स, बॅग, कुर्ती, साड्या याची सध्या आणखीन फॅशन खूप चालू आहे. पहिले हे जुनं होतं, पण आता पुन्हा लेटेस्ट फॅशनमध्ये पण हे खण कापड हे खूप चालत आहे. त्याच्यामुळे हे असे माझ्याकडे बरेचसे ऑर्डरला येत राहतात आणि मी त्याच्यावर असे काम करत राहते. त्याच्यामुळे हे माझ्याकडे सगळे असे डिझाईन्स खूप जमा झालेले आहेत, ते मी तुमच्यासाठी टाकलेले आहेत. तुम्ही हे पूर्ण डिझाईन्स सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कधी पण कामात येतील. आणि माझ्या चॅनलला तुम्ही आठवणीने सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे याच्यानंतर जे मी नवनवीन प्रकारचे व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला बघता येईल. आता नेक्स्ट व्हिडिओ मी दुसऱ्या डिझाईनचा टाकेल, दुसऱ्या बटव्यांवर केलेल्या डिझाईनचा. नंतर खण कापडाच्या साडीवर पेंटिंग कसं करायचं, ब्लाऊजवर पेंटिंग कसं करायचं, असे बरेचसे व्हिडिओ मी टाकणार आहे. तरी ते तुम्ही पूर्ण मन लावून लक्षपूर्वक बघत जा, म्हणजे तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीने मी शिकवलेलं आहे. डिझाईन पण सोप्या पद्धतीने टाकलेले आहेत, ते तुम्हाला करायला अगदी सोपी आहे. सिंपल सोबर अशा मी हे याच्यावर डिझाईन्स काढलेल्या आहेत, कुणालाही जमतील अशा. हा ह्या अशा डिझाईन्स तुम्ही रांगोळीमध्ये देखील वापरू शकता. रोजच्या रांगोळीमध्ये जरी तुम्ही अशी काढली तरी पण तुमची rangoli दारासमोरची ती पण सुंदर दिसू शकते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या डिझाईन्स आहेत, तुमच्या कुठेही उपयोगी पडतील अशा. त्याच्यामुळे तुम्ही याचा सगळ्यात छान उपयोग करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ माझे बघत राहा. आणि हे सगळे व्हिडिओज तुम्ही सगळ्यांसोबत शेअर करा, म्हणजे सगळ्यांना पण बघायला मिळतील, त्यातून काहीतरी छान शिकायला मिळतील. आणि आपण केलेली वस्तू घरी अशी छान जर आपण सजवली घर यांनी तर खूप छान आनंद मिळतो. अशा मी पिलो कवरचा देखील एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये पण मी डिझाईन्स दाखवलेले आहे, तर तुम्ही तो पण व्हिडिओ माझा बघा, म्हणजे त्याच्यात तुम्हाला त्या पिलो कवरच्या डिझाईन्स मिळतील. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.